मंडळी, जय जवान जय किसान. ज्या आपल्या युट्यूब चॅनेलला याच पुसेगाव पुसेगावच्या अ, श्री संत सेवागिरी महाराजांच्या अ, पावनभूमीत आपण सुरुवात केली ना, आज इथपर्यंत पोहोचलोय. आज पुसेगावचं मैदान तर वरती तुम्ही बघू शकता, इकडे तयारी चालूच आहे. परंतु बैल बाजार आणि या बैल बाजारामध्ये विक्रीस आलेली खोंडा असतील किंवा अ, मोठ्या टॉप लेवलची बैल असतील तर आपण संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओला सुरुवात करतोय. तत्पूर्वी पोलीस प्रशासन किंवा आमचे होमगार्ड बंधू आमच्या खात्यातलेच आहेत, अ, या ठिकाणी तैनात झालेले. एक पुसेगावची यात्रा म्हटली की सगळ्यांनाच उत्साह असतो. अ, इकडं पोलीस अ, कर्मचारी आहेत, रिटायर फौजी आहेत आणि पोलीस मध्ये लागलेले. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार नमस्कार, माझं नाव जगताप गणपत.
हा.
अ, पुसेगाव जे हिंद केसरी पहिलं मानाचं मैदान आहे त्याची सर्वांनाच उत्साह असता उत्साहता असते आणि त्याच्यासाठी आम्ही खूप उत्स्फू- उत्स्फूर्त पद्धतीने अ, मैदानासाठी एक बंदोबस्त म्हणून आणि स्वतः एक नाद असल्यामुळे या गोष्टीसाठी आम्ही तैनात आहोत.
हा. हा. म्हणजे आवडीनं हा बंदोबस्त
आवडीनं हा बंदोबस्त करतो सेवागिरी महाराजांच्या चरणी.
हा.
धन्यवाद.
बघा, त्यांना पण नाद एक शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं पोलीस म्हणजे कोण असतो, शेतकरीच असतोय आणि शेतकरी कुटुंबातला त्याला नाद असणारच. या ठिकाणी दादा नमस्ते, काय आजचा आनंद काय असतो म्हणजे पुसेगावची यात्रा म्हटलं तर?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव महादेव सकट. मी वडूज तालुका फलटण नाईक म्हणून काम करतो. अं, गेले वीस ते बावीस वर्ष झालं आम्ही होमगार्ड म्हणून कार्यरत आहोत आणि पुसेगाव यात्रेचा एक वेगळा उत्साह असतो, वेगळा आनंद असतो. अं, प्रत्येक वर्षी आम्ही खास बैल बाजाराकडे इकडे बंदोबस्त मागवून घेतो, कारण का इथला ज्या अं, परिसर आहे तो अतिशय आनंदाने अं, उत्साहित असतो आणि आम्हालाही बंदोबस्त करण्याला अं, इथं खूप आनंद होतो.
खूप आनंद.
अं, कारण का इथे सर्वात महत्वाचे म्हणजे हिंद केसरी मैदान महाराष्ट्राचं सर्वात मोठं मैदान असतंय हा, पुसेगाव आहे आणि ते मैदान पाहण्यासाठी जगभरातून म्हणलं तरी चालेल लोक अतिशय आनंदाने येथे येतात आणि आम्हाला हा बंदोबस्त करण्याला खूप उत्साह राहतो, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही अं, हा बंदोबस्त अतिशय आनंदाने करणार आहोत.
पुसेगाव. किती ताण पडला तरी उत्साह राहतो. नक्कीच. बघा मंडळी, इकडे काही आपले कर्मचारी, परंतु त्यांची सुद्धा बैल आहेत. काय काय आनंद आहे का उद्या बैल पळायला तुमचा?
नमस्कार. नमस्कार. उद्या आमचा बैल पळायला इथं.
हा. आणि दुटी बी करायची.
आज दुटी बी करायची ना, बैल बी पळायला आहे आमचा. त्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप आनंदात आहे, उत्सवात आहे आम्ही.
बघा मित्रांनो, बैलगाडी शर्यत हा नाद सगळ्यांना लागलेला आहे. आज पोलीस असो, होमगार्ड कर्मचारी असो किंवा सगळे, आणि मी तर काय तुमच्या त्यांच्यातलाच आहे, त्यामुळे काय सांगायची गरज नाही. आणि आता आपण व्हिडिओला वेळ न घालवता कुठली कुठली बैल खोंड आले ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. धन्यवाद. चला माझ्या बरोबर हम्म या किंवा सांगा तुमचं नाव, नंबर. या.
मित्रांनो बघा, सुरुवात करतोय पहिल्यांदा श्री गणेशा करतोय इथून व्हिडिओला. काका नमस्ते, कुठून आलाय काय आणि कुठून आणलाय विकायला?
बामणाची गिरवी. हम्म.
काय कितपर्यंत द्यायचंय काय?
द्यायचं साठ पासष्ट पतर.
होय, जमवून सांगा की.
हम्म. मागायचा.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगू शकत नाही.
मोबाईल नंबर नाही का?
नाही.
ठीक आहे, मोबाईल नंबर नाही, बाजारामध्येच विकला जाईल. कोण बघू शकता, इथून सुरुवात केलेली आहे, श्री गणेशा केलेला आहे. अजून आपण बघू बाजारात कुठली कुठली बैल आल्यात. बाजार म्हटलं की एक उत्साह असतो, आनंद असतो. आणि बघू शकताय चांगली चांगली खोंड आलेली आहेत बाजारामध्ये विकण्यासाठी. काही व्यापारी वर्ग असेल, काही शेतकरी असतील. काका या की जरा, ये बाळा. बघा तुम्ही घर बसल्या बघू शकताय, जवळ थोडस दाखवा. या इकडं दे. कोणाची दावण काय नाव?
हे आपलीच आहे, घर घरगुती आहेत हे.
हा, घरी काय आहेत का किल्ला?
हो, खिल्लार गाय आहेत.
हा
आपण अ, वडजलेतून आलोय.
हा,
पांडुरंग प्रसाद आश्रम म्हणून वडजल आहे.
बर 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 बर.
आपली गोशाळा आहे. दोन अडीचशे गाय आहेत. संस्थेतलेच खोंड आहेत आणि विकण्यासाठी आणलेले आहेत.
बघा मित्रांनो, गोशाळेतल्या गायी त्यांनी गोशाळेतलीच खोंड आहेत विकण्यासाठी. कुठं आता शर्यतीला वगैरे पळावलेत का नाही?
हो, पाळवलेले आहेत.
फेरा वगैरे काढले?
हा, फेरा वगैरे काढले, त्यांनी गट काढलेले आहेत.
हा हा, बर बर बर.
ह्याला काय आम्ही झोपला नाहीये. हा, आपल्याकडे भरपूर असल्यामुळे सगळे बघणं होत नाही.
अं, नाही का दोनशे अडीचशे गाय आहेत.
हो.
मोबाईल नंबर काय सांगतात?
एकोणऐंशी बहात्तर तीस सव्वीस तेहतीस.
हा हा, कुठल्या आश्रमाचे आहेत गोशाळा?
हा, पांडुरंग प्रसाद आश्रम, वडजल, फलटण पासून पाच किलोमीटर अंतरावर.
बरोबर. काय तरी किमती काय सांगतो?
अं, ह्याची सांगली आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि ह्याची सव्वा लाख रुपये सांगली.
हा
आमचे महाराज आहेत, महाराज बाहेर गेले चारा आणायसाठी.
हा, कमी जास्त करतील. बरोबर बरोबर.
हो.
मग ती एवढी किंमत सांगतोय पण तेवढी येणार आहे का? गटपास आहे.
हा, गट पास आहे.
हा
जसे काय होईल तसं द्याय- द्यायचे.
ठीक आहे, द्यायची सांगतात मित्रांनो.
हा.
अं, तुम्ही आल्यानंतर समोर कमी जास्त होऊन घेऊ शकताय. आता परफेक्ट किमती आपण सांगू शकत नाही कारण आपण व्यापार करायला आलो नाही, तुम्हाला बैल दाखवायला आलोय.
नाही, आपण शेतकरी आहोत. हो.
ठीक आहे, बघा चांगली कोंड आहे ती. हो हो हो,
ये धर.
एकदम अग्रेसिव्ह आहे.
ए
बघा कसा आहे,
तापड आहे.
गटपास आहे. कुठल्या मैदानात गटपास आहे?
अं, हा, आमच्या इथं जिंतीला गट पास आहे. फलटण पासून नऊ किलोमीटर आहे गाव ते, तिथे गट पास आहे.
हा ठीक आहे. बारके दुसरे दोन्ही बच्चे आणल्यात, गोशाळेतली बैल आहेत. आणि पुढे सुद्धा दावण आहे, आपण ती व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया. कट करा, करा चालू. मित्रांनो बघा, पुसेगाव म्हटलं की मोठमोठ्या मापाची बैल रथाला किंवा बावधन सारख्या बगाडाच्या ठिकाणी जाणारी बैल आणि ती बैल व्यापारी जीवाचं रान करून कर्नाटक भाग किंवा इतर भागातून हुडकून एक एक गोष्ट वस्तू या ठिकाणी आणत असतात. अं, काका नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव चंद्रकांत सखाराम गोसावी, शिंदेवाडी.
हा बघा, प्रसिद्ध दावण आहे. आणि आता किती अं, बैल येणार आहेत?
अजून तेरा बैल मागणी येणार आहेत.
तेरा बैल येणार आहेत.
हा, आता एवढे आलती, सात आली ती, तेरा येणार आहेत मग.
आता एवढे आले तिथं. हम्म. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट सत्त्याण्णव चौऱ्याण्णव एकोणीस.
हा. अं, मित्रांनो बघा, जाणून घेतलं त्यांच्याकडून. आपण बैल बघूया जवळ जाऊन. तुम्ही बघू शकताय, अं, एकदम चांगली आणि रुबाबदार अशी बैल या ठिकाणी. आणि ही पारख करायची म्हटलं तर शेतकऱ्याला वेळ लागतो, परंतु व्यापारी म्हटलं की अं, पारख करून किंवा एवढ्या लांबून बैल आपल्या भागामध्ये अं, बघायला मिळतात. जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी बैलांच्या असतात ते. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बैल बघू शकताय. आपण संपूर्ण बाजारातील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करूया. अजून बैल याच्यात तेरा जेवढे आता आल्यात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. शक्यतो मार्की नाहीत, पण ह्यो दिसतोय मार्का. कसं आहे बघा, माप कसं आहे. अशी सगळी बैल आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. आता कधी संध्याकाळी येणार आहे गाडी?
हा, संध्याकाळी एक येणार आहे आणि उद्या संध्याकाळी एक येणार आहे.
हम्म. बर बर. बघा, एका गाडीत किती? पाच सहा बसतात, सात बैल मोठी असल्यामुळे.
सात. हम्म हम्म.
धन्यवाद. तिकडे चला बघा, अजून एक खोंड बाजारात आलेला आहे. शेतकरी दिसतात का व्यापारी दिसत नाहीत का? व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
हा, कुठलं गाव काका?
खटाव.
खटाव. खोंड विकाय आणला होय?
हो.
काय कितीला द्यायचं आहे?
ही सांगितले पंच्याहत्तर हजार.
हा, फेर बिर काढलेत का? पळालाय का मैदान?
नाही ना, झोपला आहे.
झोपलेला आहे.
हो.
फेर बिर असं नाही काढलेलं.
नाही नाही, तसलं काय.
चालावला. किती महिन्याचा आहे?
ही हा बारा महिन्याचा.
आणि जात कुठली?
हे साधी आहे आपली.
साधी.
हम्म.
मित्रांनो, आणि घरचे गाय गाय आहेत का?
हो, घरच्या गाई.
किती गाय आहेत?
दोन आहेत.
दोन आहेत. चांगला खोंड आहे बघा, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. मारतो का?
ना ना, करा तुम्ही. जरा बसणार की नाही जाग्यावर.
हा हा हा. चांगला खोंड आहे बघा. आणि किती महिन्याचा आहे?
बारा महिन्याला.
नक्की वय सांगा, परफेक्ट.
हो, नक्की नक्की, हो.
व्यापाऱ्यागत नको आपण.
नाही नाही नाही, व्यापारी आहे हो.
<laughs> चांगला खोंड ठेवलाय, चालावलाय बिलावलाय बघा, एकदम जबरदस्त खोंड आहे. पाठीमागून दाखवा थोडा फिरून. बाजारात अं, येऊ लागलेत आता बैल. मोबाईल नंबर सांगताय का बाबा? सांगा या, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस एकतीस पंच्याण्णव चौदा.
हा हा. चालतंय मित्रांनो, बघा कोणाला आवडलं तर तुम्ही संपर्क साधू शकताय. चांगला खोंड आहे, बारा महिन्याचा आहे, ठेवलाय चांगला, जपलाय चांगला, एकदम सगळ्या गोष्टी मापाटापात आहे. बट्टा भावरा बिवरा सगळं एकदम ओके मध्ये आहे, काय अडचण नाही.
मित्रांनो बघा, अजून दोन बैल या ठिकाणी आलेली आहेत काकांची. काय नाही आपलं चॅनेल आहे, बघ बघत असाल तुम्ही निसर्गाची नाळ.
हो असू दे. हा हा हे शेत सांगतोय सत्तर हजार, हे दुसरा आहे, ह्याच सत्तर सांगतोय.
काय क- कुठं ह्याचं काय ना? हा हा पळावलेत का काय कसं काय?
मा नाही नाही, हे आपल्या साधे शेतकरी आहे आपण, घरच्या गाईचे आहेत, नाही पळवलेली.
हा, तुमच्या घरच्या गायची. हा, पळावले नाहीत अजून?
म्हणजे खरं सांगतो, तो पळाव असते तर तिकडे गेलो नसतोय.
खरं सांगताय ना? होय, बर बर बर. आणि ह्या झोपला नाही असा अवताला?
हा बी झुपले म्हणजे गाडीला शेती कामातल्याला झुपले पार पार.
बर बर. गाय किती आहे?
गाय आहे ते तीन.
हा, आणि पलीकडचं वासरू या
पलीकडचं बी घरचं आहे चौदा महिन्यात.
चौदा महिन्याचं आहे. तीन गाय आहे त्या घरची. बघा मित्रांनो, बुजीर आहे जरा, रानात वसते का?
नाही ना, नाही मारत.
मारत नाही ना? ह्याच काय?
हे जे हे मागते बावीस ला, आम्ही सत्तावीस म्हणतोय.
होय,
ते गिऱ्हाईक मागते सत्तावीस झालं तरी द्यायचं.
हम्म, बर बर
हा, गाव तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बर बर ठीक आहे. मोबाईल नंबर सांग.
पोप पोप मोबाईल नंबर बहा डायरी काढली पाहिजे.
काढा काढा. शेतकरीच आहे का व्यापारी?
परत आहे आपल्या चार आठाने. हो ना, हो काय आता, हो काय आता हे काय, पण गाय आहे ते आपल्याकडे.
लबाड कशाला बोलायचं? हा, असू दे की परत माग मोर तुमच्याकडे मागल एखादं मिळाल्यावर काय.
हा हो, बहात्तर अठरा चौदा बावीस पंच्याऐंशी.
हा हा हम्म. बघा, संपर्क साधू शकताय.
हा,
तीन खोंड उतारलेत पुसेगावच्या बैल बाजारात.
अजून चार माग पाच माग आहे ती गाडीत, जतच आणलेत.
हा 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 बर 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 चालतंय.
हा, मागणं गाडी येते.
बघू, पसंत पडला तर आम्ही बी येऊ एखादा.
हो चालते.
हम्म, तिथंच उतरणार आहे ना?
हा इथंच ठीक आहे.
किती वाजता?
आत्ता पाराबारात ही जागा पण धरलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हा, तोंडोली गाव आहे.
हम्म. फक्त हजाराला घेतला. बैल यायची बाकीत, जशी येतील तशी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूया.